नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री संत सोपान काका महाराजांच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान कधी होणार आहे आणि या पालखीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे संत सोपान काका महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची बंधुभेट सोहळा कधी पार पडणार आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. श्री संत सोपान काका महाराज यांच्या पालखी सोहळा यंदाच्या वर्षी तीन जुलै रोजी प्रस्थान करणार आहे. सासवड येथून तीन जुलै रोजी संत सोपानदेव मंदिरातून पालखी प्रस्थान करणार आहे. हा संपूर्ण सोहळा याची देही याची डोळा अनुभव घेता यावा यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक तेथे हजेरी लावत असतात. तर या वेळेला मंदिरामध्ये अभंग होतात, आरती होते, त्यानंतर पादुकांचे पूजन केले जाते आणि त्यानंतरच पादुका पालखीमध्ये ठेवल्या जातात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देऊळवाड्यातून पालखी सासवड शहरातून जेजुरी नाका येथे आणल्या जाणार आहे. त्यानंतर सासवड नगरपालिकेच्या वतीने सर्वांचे स्वागत केले जाईल आणि त्यानंतरच पालखी प्रस्थान ठेवणार आहे. पालखीचे मुक्काम कुठे कुठे असणार आहेत, त्यानंतर जे रिंगण सोहळे असणार आहेत ते कसे असणार आहेत त्याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. तीन जुलै रोजी पालखीचे प्रस्थान होणार आहे. चार जुलै रोजी मांडकी येथे पालखी मुक्कामी असणार आहे. त्यानंतर पाच जुलै रोजी निंबूत येथे मुक्कामी असणार आहे. त्यानंतर सहा जुलै रोजी सोमेश्वर नगरमध्ये बकऱ्यांचे गोल रिंगण होणार आहे आणि तेथेच पालखी मुक्कामी असणार आहे. तिथला मुक्काम झाल्याच्या नंतर सात जुलै रोजी कोराळे बुद्रुकमध्ये मुक्कामी असणार आहे. आठ जुलै रोजी पालखी माळेगाव बुद्रुक येथे मुक्कामी असणार आहे आणि तेथे गोल रिंगण पार पडणार आहे. तेथील गोल रिंगण ते सर्व झाल्याच्या नंतर नऊ जुलै रोजी पालखी बारामती येथे मुक्कामी असणार आहे. दहा जुलै रोजी पालखी लासुर्णे येथे मुक्कामी असणार आहे. त्यानंतर अकरा जुलै रोजी पालखी निरवांगी येथे पालखी तळ आहे तेथे मुक्कामी असणार आहे. बारा जुलै रोजी अकलूज येथे मुक्कामी असणार आहे. तेरा जुलै रोजी पालखी बोंडले येथे मुक्कामी असणार आहे. या पालखी सोहळ्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे बंधुभेट सोहळा. तर हा सोहळा चौदा जुलै रोजी पार पडणार आहे. चौदा जुलै रोजी संत सोपानदेव महाराज व संत ज्ञानेश्वर महाराजांचा बंधुभेट सोहळा होऊन भंडी शेगाव येथे पालखी मुक्कामी असणार आहे. त्यानंतर पंधरा जुलै रोजी वाखरी येथे मुक्कामी असणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाखरी येथे मोठे उभे रिंगण होणार आहे. यंदाच्या वर्षी सोळा जुलै रोजी वाखरी येथील पादुकाजवळील उभे रिंगण होईल, त्यानंतर आरती होईल आणि मग नंतर पालखी श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये मुक्कामी जाणार आहे. या पालखी सोहळ्यामधील महत्त्वाचे दिवस कोणकोणते आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम तीन जुलै रोजी पालखी प्रस्थान ठेवणार आहे. नंतर सहा जुलै रोजी बकऱ्या सोमेश्वर नगरमध्ये बकऱ्यांचे गोल रिंगण होणार आहे. त्यानंतर आठ जुलै रोजी माळेगाव बुद्रुक येथे गोल रिंगण होऊन पालखी मुक्कामी असणार आहे. दहा जुलै रोजी एक बकरी रिंगण होणार आहे आणि पालखी लासुर्णे येथे मुक्कामी जाणार आहे. पालखी सोहळ्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जाणाऱ्या चौदा जुलै रोजी बंधुभेट सोहळा पार पडणार आहे आणि सोळा जुलै रोजी पालखी पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे. तर संत सोपानदेव महाराजांच्या पालखीचा यंदाचा जो प्रवास आहे तो अशा प्रकारे असणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि वारीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.